तर नमस्कार मित्रांनो, आज आलतो बरं का तुळजापूरला आणि नवरात्रीमध्ये आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी पण आलतो. आमचं काय राव, रोज रोजच आम्ही दर्शन घेतो बरं का, आम्हाला जवळ असल्यामुळं. आणि मस्तपैकी आज आपण थेट राव नवरात्रीच्या दिवसामध्ये तुळजापूरला आलेलो आहो तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता राव किती गर्दी झालेली आहे आणि जिथं तिथं बघल तिथं पोलीस संरक्षण दिसत असेल बरं का तुम्हाला. अजून मी तुम्हाला काही खूप खूप महत्त्वाची ठिकाणं दाखवणारच आहे. आणि मी इथं व्हिडिओ शूट करत असताना किंवा उभारल्यानंतर आपल्याला आपले लातूरकर सुद्धा भेटलेले आहेत बरं का. आणि त्यांनी राव मस्तरित्या एवढ्या गर्दीतून सुद्धा आपला चेहरा ओळखलेला आहे. तर आपण त्यांना सुद्धा चार गोष्ट बोलूयात बरं का.
नमस्कार मित्रांनो, भवानी आपल्याला मंदिरासमोर दिसले तरी पण मी ओळखलो यांना. माझा आयडिया आहे मिस्टर अर्जुन MH 24 Laturkar. आमच्या भावांना सपोर्ट करा.
तर खूपच छान बरं का, खूप गर्दी पण झालेली आहे आणि भाऊने राव लातूरचा असून सुद्धा आपल्याला ओळखलेला आहे बरं का, कारण ते पण शेतकऱ्याचे व्हिडिओ व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे बघतात आणि शेतकऱ्याला सपोर्ट करतात बरं का. आणि यांचेच मित्र सुद्धा मागं थांबलेले आहेत बरं का, त्यांना सुद्धा आपण राव बोलण्याचा प्रयत्न करूयात. तर भाऊ तुम्ही पण बोला चार शब्द.
नमस्कार भैया.
तर मस्त तुमचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे.
हा, नंबर एक.
आतून घेतलं का बाहेर?
नाही, भरपूर गर्दी आहे, बाहेरूनच घेतला.
तर आता सध्या भरपूर गर्दी असल्यामुळं त्यांनी सुद्धा बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे बरं का. मध्ये जाणं इतकं पण शक्य राहिलेलं नाही आता, कारण 5 ते 6 तास लागतात दर्शनाला.
4-5 तास लागते.
तर चला मी अजून तुम्हाला पुढची काही चांगली चांगली ठिकाणं दाखवण्याचा प्रयत्न करतो बरं का. तर तुम्ही बघत राहा राव. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर सुरुवातीला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण जाऊयात पुढच्या लोकेशनवरती.
तर मित्रांनो, आपल्याच धाराशिव जिल्ह्यातून बरं का केमवाडी गावचे हे काही मित्र सुद्धा आलेले आहेत बरं का तुळजापूरला. आणि त्यांनी मला लांबूनच ओळखलं राव. आणि ओळखल्या ओळखल्या मी व्हिडिओच्या नादात होतो. आल्यानंतर हे भाऊ आपल्याला मला विचारलं ह्या भाऊनं, व्हिडिओ तूच बनवतोस का इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती किंवा आपल्या यूट्यूबवरती? तर मी ह्या दादाला सांगितलं हा मेच आहे. तर आमची मस्त राव मुलाखत वगैरे झाली आणि भेट पण झाली बरं का. तर मस्त राव 4-5 जणांचा ग्रुप आहे ह्यांचा आणि मस्त आलेले आहे ते. तर चला आपण शेवटच चार शब्द बोलतो बरं का आणि अजून काही महत्वाची लोकेशन घेण्याचा प्रयत्न करतो. तर चला आपण त्या लोकेशनाकडे जाऊयात.
नाहीच की आता लक्ष.